पुण्याजवळच्या एका लहानशा गावात कथा घडते. गावात शेतं, मंदिर, वाड्या, सगळं एकदम शांत. तिथेच राहायची अनुजा. वयाने तीस बत्तीसच्या आसपास. लग्नाला पंधरा वर्ष झाली होती. नवरा महेश, बँकेत नोकरी करणारा, व्यवस्थित संसार करणारा माणूस. दोन मुलं, एक दहा वर्षांचा मुलगा, एक सात वर्षांची मुलगी. बघायला सगळं सुरळीत, पण तरीही अनुजाच्या मनात एक न सांगता येणारं रिकामपण होतं. महेश प्रेमळ होता, पण फार भावनिक नव्हता. घर, जबाबदारी, नोकरी ह्यातच तो बुडालेला असायचा. अनुजाला कधी कधी वाटायचं, मी फक्त गृहिणी आहे का? मला कोणी खरंच समजून घेणारं आहे का? तिच्या मनात हळूहळू एक शून्य निर्माण होत होतं. गावातल्या कॉलेजमध्ये एक नवीन प्राध्यापक आला होता, विक्रम देशमुख. वय चाळीशीच्या आसपास. व्यक्तिमत्व भारी, बोलणं छान आणि सगळ्यांना हसतमुखाने सामोरं जाणारा. त्याची बायको पुण्यात डॉक्टर होती आणि बहुतेक वेळा बाहेर असायची. विक्रम बहुतेक वेळा एकटाच असायचा. अनुजा आणि विक्रमची ओळख एका सामाजिक कार्यक्रमात झाली. सुरुवातीला फक्त हसून बोलणं, मग गावातल्या छोट्या छोट्या मीटिंग्स, त्यानंतर काही तासांच्या चर्चाही सुरू झाल्या. विक्रमचं बोलणं खूप खोल होतं, तो कविता करायचा, जीवनाबद्दल तत्वज्ञान मांडायचा. अनुजाला असं पहिल्यांदाच वाटलं की कुणीतरी तिचं मन खरंच ऐकतंय. एका पावसाळी दुपारी गावात वीज गेली होती. सगळीकडे शांतता. विक्रमच्या घरी तो एकटाच होता. अनुजा तिथे काही कामासाठी गेली होती, पण पावसाने तिचा पाय अडवला. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता, वीज नसल्याने वातावरण अंधुक होतं. विक्रमने चहा बनवला. दोघे शांत बसून पावसाकडे बघत होते. तेव्हा विक्रमने हलक्या आवाजात विचारलं, अनुजा, तुला कधी वाटतं का की आपण खूप काही मनात दाबून जगतो? अनुजा क्षणभर गप झाली. तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. ती म्हणाली, हो, रोज. मी हसते, बोलते, घर सांभाळते. पण आतून मात्र मी स्वतःलाच हरवून बसले आहे. विक्रम तिच्याकडे पाहत राहिला. त्या क्षणी दोघांमध्ये एक अनोखं बंध तयार झालं. ना शब्द, ना वचन, पण नजरेतून सगळं बोललं गेलं. त्यानंतर हळूहळू त्यांच्या भेटी वाढू लागल्या. कधी शाळेच्या प्रोग्रॅमच्या निमित्ताने, कधी लायब्ररीत, कधी अचानक बाजारात. दोघेही जाणून होते की हे नातं धोकादायक आहे, पण मनावर ताबा राहिला नाही. एका संध्याकाळी विक्रमने पहिल्यांदा तिचा हात धरला. अनुजाचं हृदय जोराने धडधडायला लागलं. ती थोडी घाबरून म्हणाली, हे बरोबर नाही विक्रम. मी संसारात आहे. मला माझ्या मुलांचं तोंड बघायचं आहे. विक्रम शांतपणे म्हणाला, माहितीय अनुजा. पण मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तुझ्यात मला माझं अपूर्ण आयुष्य पूर्ण झाल्यासारखं वाटतं. त्या दिवसानंतर त्यांचं नातं फक्त भावनिक राहिलं नाही. ते शारीरिक जवळीकपर्यंत पोहोचलं. प्रत्येक वेळी भेटताना अनुजाच्या मनात अपराधाची जाणीव चावायची. घरी महेश आणि मुलांकडे बघताना तिच्या डोळ्यांत पाणी येत असे. पण विक्रमसोबत असताना ती सगळी दुःख विसरून जगायची. समाजाच्या नजरेत मात्र हे नातं लपवणं अशक्य होऊ लागलं. लोकांच्या कुजबुजा सुरू झाल्या. अनुजाच्या जिवलग मैत्रिणीनं एकदा तिला थेट विचारलं, अनुजा, लोक काय बोलतायत माहितीये का? विक्रमसोबत तुझं नाव घेतायत. खरं का आहे? अनुजा काही बोलू शकली नाही. तिचं गालं लाल झाली. ती डोळे खाली करून गप बसली.
त्या रात्री ती महेशाच्या शेजारी झोपली होती. पण तिच्या मनात भीषण अपराधीपणा होता. महेश तिच्याकडे पाहून विचारला, काय झालं अनुजा, इतकी गप्प का? तुला काही त्रास आहे का? अनुजाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण ती सत्य बोलू शकली नाही. दिवस जात होते. विक्रमवरही ताण वाढत होता. त्याच्या बायकोला काहीतरी संशय येऊ लागला होता. तिने थेट विचारलं, तू कुणावर तरी जास्त लक्ष देतो आहेस का? विक्रमने उत्तर दिलं नाही, फक्त गप्प राहिला. शेवटी एक दिवस असा आला की अनुजाने ठरवलं, हे नातं संपवायलाच हवं. नाहीतर माझं घर उद्ध्वस्त होईल. ती विक्रमला भेटली. डोळ्यात पाणी, हात थरथरत होते. विक्रम, मला माफ कर. मी आता हे पुढे नेऊ शकत नाही. माझी मुलं, माझा संसार. मी सगळं गमावू शकते. आपण इथेच थांबूया. विक्रमचा चेहरा पांढरा पडला. तो काही वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, अनुजा, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. पण जर तुझं सुख यात असेल तर मी दूर जातो. दोघांचे हात नकळत सुटले. डोळ्यांत अश्रू. वातावरणात एकदम शांतता. जणू काही जग थांबलं होतं. विक्रम काही दिवसांनी गाव सोडून पुण्यात गेला. अनुजा पुन्हा आपल्या संसारात गुंतली. बाहेरून ती पूर्वीसारखी झाली, स्वयंपाक, मुलं, नवरा, समाज. पण आतून मात्र ती कायमच बदलली होती. तिच्या डोळ्यांत एक वेगळाच शून्य राहिला. कधी पावसाची सर यायची की तिला तो दिवस आठवायचा विक्रमसोबतचा. कधी मुलांनी हसून विचारायचं, आई, तू का रडतेयस? तेव्हा ती हसत उत्तर द्यायची, काही नाही ग, डोळ्यात पाणी आलं फक्त. अनैतिक नातं कधीही टिकत नाही. पण त्याच्या सावल्या मात्र आयुष्यभर मनात राहतात. गावात सगळं जणू परत सुरळीत झाल्यासारखं होतं. विक्रम पुण्यात गेला होता, अनुजा पुन्हा आपल्या संसारात रमण्याचा प्रयत्न करत होती. पण मनाला आलेली जखम इतकी खोल होती की ती कायम झाकून ठेवणं अशक्य होतं. अनुजाच्या डोळ्यांत आता एक सततची पोकळी दिसायची. महेशला जाणवायचं की बायको बदलली आहे. आधी हसतमुख, बोलकी असलेली अनुजा आता शांत, गंभीर झाली होती. मुलंही कधी कधी विचारायची, आई, तू आधीसारखी का नाहीस? नेहमी काहीतरी विचार करत असतेस. अनुजा फक्त हसून विषय बदलायची. पण रात्री उशिरा, सगळे झोपल्यावर ती खिडकीजवळ बसून बराच वेळ पावसाचं पाणी बघत राही. आणि डोळ्यांतून अश्रू वाहत राहायचे. दरम्यान पुण्यात विक्रमचं आयुष्यही विस्कटत होतं. पत्नीशी त्याचं नातं आणखी थंड झालं. तिच्या मनात शंका होतीच, पण विक्रम कधीच स्पष्ट बोलला नाही. तो वर्ग घेत असे, विद्यार्थ्यांना शिकवत असे, पण प्रत्येक व्याख्यानानंतर त्याला एकच चेहरा आठवायचा, अनुजा. शेवटी काही महिन्यांनी त्याने अचानक ठरवलं की गावाला भेट द्यावी. कुणालाही न सांगता तो एका शनिवारी गावात आला. अनुजा घरी मुलांसोबत होती. दरवाजावर टकटक झाली. ती बाहेर आली आणि क्षणभर तिचं हृदय थांबलं. समोर विक्रम उभा होता. चेहरा थकलेला, डोळ्यांत प्रचंड वेदना. अनुजा, मी आलोय. अनुजाच्या हातून पाणी ओघळलं. ती थोडी मागे सरकली. विक्रम, तू इथे का आलास? आपण ठरवलं होतं ना, संपलं सगळं. विक्रम हळू आवाजात म्हणाला, माहिती, पण मी राहू शकलो नाही. मी तुला विसरू शकलो नाही. त्या रात्री अनुजाच्या मनात भीषण घालमेल सुरू झाली. एकीकडे तिचं कुटुंब, नवरा, मुलं, संसार. दुसरीकडे विक्रमचं प्रामाणिक पण समाजविरोधी प्रेम.
ती स्वतःशीच कुजबुजत होती, देवा, मी काय करू? हा माझा गुन्हा आहे, पण हेच माझं खरं जगणं आहे. दुसऱ्या दिवशी ती विक्रमला भेटली. गावाबाहेरच्या जुन्या वडाच्या झाडाखाली. विक्रम, मी तुला भेटायला आले. पण लक्षात ठेव, आता आपण फक्त बोलणार. हे नातं पुन्हा उभं राहता कामा नये. विक्रम शांतपणे तिच्याकडे पाहत म्हणाला, अनुजा, मी तुझं म्हणणं मानतो. पण मला एवढं कळू दे. तू मला अजूनही मनापासून आठवतेस का? अनुजाच्या डोळ्यांतून पाणी आलं. हो विक्रम, तू माझं सत्य आहेस. पण माझा संसार माझी जबाबदारी आहे. मला मुलांसमोर गुन्हेगार व्हायचं नाही. पण जग इतकं शांत बसत नाही. लोकांच्या नजरेतून त्यांची पुन्हा झालेली भेट सुटली नाही. अफवा पुन्हा पसरू लागल्या. गावातल्या काही महिलांनी महेशच्या कानावर गोष्टी घातल्या. एक संध्याकाळी महेशने अनुजाला थेट विचारलं, अनुजा, लोक काहीतरी बोलतायत. तुझं विक्रमसोबतचं नाव घेतायत. खरं का आहे? अनुजाचं अंग थरथरलं. तिला बोलता येईना. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. महेश शांत होता, पण त्याच्या नजरेत प्रचंड वेदना होती. मी तुला विश्वास दिला होता अनुजा. हे खरं असेल तर तू माझं हृदय तोडलंस. अनुजा हात जोडून रडू लागली. महेश, माझ्याकडून चूक झाली. मला माफ कर. पण माझं मन खूप रिकामं होतं. विक्रमने ते भरून काढलं. पण माझ्यासाठी संसार सोडणं शक्य नव्हतं. महेश काही वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, अनुजा, मी तुला सोडणार नाही. पण लक्षात ठेव, या घरात तुझ्या डोळ्यांतून पुन्हा विक्रमचं नाव दिसायला नको. अन्यथा सगळं संपेल. अनुजा आता आयुष्य जगत होती, पण जिवंत मृतासारखी. विक्रम पुन्हा गाव सोडून गेला. त्याने शेवटचा संदेश लिहिला, अनुजा, मी तुला आयुष्यभर आठवेन. तू माझं अपूर्ण स्वप्न आहेस. पण तुझा संसार वाचवणं हेच खरं प्रेम आहे. अनुजाने तो कागद उशाखाली ठेवला. ती रोज मुलांकडे पाहून जगायची. पण डोळ्यांत नेहमीच एक न बोलता येणारं दुःख दाटून राहायचं. वेळ पुढे गेला. त्या घटनेला जवळजवळ तीन वर्ष झाली होती. गावातले लोक ते प्रकरण विसरल्यासारखे झाले होते. महेशही जरी मनातली जखम घेऊन जगत होता, तरी संसार टिकवण्याचा प्रयत्न करत होता. अनुजा मात्र आतून कायम थकलेली होती. तिचं आयुष्य आता पूर्णपणे मुलांभोवती फिरत होतं. पण काही जखमा अशा असतात की कितीही वेळ गेला तरी त्या भरून येत नाहीत. पावसाळ्याचे दिवस आले की तिचं मन अजूनही अस्वस्थ व्हायचं. खिडकीतून पावसाकडे पाहताना विक्रमची आठवण हमखास यायची. तिचा मुलगा आदित्य आता तेरा वर्षांचा झाला होता. एकदा त्याने आईच्या जुन्या पेटीत काही कागद शोधताना तो विक्रमचा पत्र सापडलं. त्यावर लिहिलं होतं, अनुजा, तू माझं अपूर्ण स्वप्न आहेस. आदित्य गोंधळला. त्याला समजलं नाही हे काय आहे. पण त्याने आईकडे विचारलं, आई, हा विक्रम कोण आहे? आणि त्याने तुला असं पत्र का लिहिलं? अनुजाच्या अंगात वीज कोसळल्यासारखं झालं. तिचा आवाज थथला. बाळा, हे काही नाही. जुनं आहे. तू काळजी करू नकोस. पण मुलगा हट्टी होता. आई, खोटं बोलू नकोस. तू मला नेहमी शिकवतेस की खोटं बोलायचं नाही. मग हे काय आहे? अनुजाचे डोळे भरून आले. तिला कळेना की मुलाला काय उत्तर द्यावं. ती रडू लागली. त्या रात्री अनुजाने महेशला सगळं सांगितलं. आता हे गुपित लपवता येणार नाही महेश. मुलांनाही कळलंय. मला वाटतं की आपण त्यांना सगळं सत्य सांगावं, नाहीतर त्यांचा विश्वास तुटेल.
महेश दीर्घ श्वास घेत म्हणाला, अनुजा, तू आधीच खूप चुका केल्या आहेत. पण आता किमान मुलांसमोर धाडस दाखव. आपण त्यांना सांगूया, माणूस कधी कधी चुकतो. पण त्या चुका मान्य करणं हेच खरं धैर्य आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी मुलांना जवळ बसवलं. अनुजाचे हात थरथरत होते. आदित्य, आर्या, आईकडून एक चूक झाली होती. खूप मोठी चूक. आईने एका माणसावर प्रेम केलं, जेव्हा तिला तसं करू नये होतं. पण मी तुमच्यावर आणि तुमच्या बाबांवर प्रेम करणं कधी थांबवलं नाही. मुलांच्या डोळ्यांत धक्का दिसत होता. आर्या रडायला लागली, आई, तू असं का केलंस? अनुजा तिला मिठीत घेत म्हणाली, ग बाळा, आईही माणूस आहे. माणसाला कधी कधी चुकतं. पण त्या चुकांची शिक्षा मी रोज भोगते. मला फक्त तुमचा विश्वास परत हवा आहे. मुलं काही वेळ शांत बसली. शेवटी आदित्य म्हणाला, आई, मला तुझ्यावर राग नाही. पण तू आम्हाला खरं सांगितलंस, यासाठी मला तुझा अभिमान आहे. वर्षभरानंतर अचानक विक्रम पुन्हा गावात आला. त्याचा चेहरा अजूनच थकलेला, पांढरे केस. त्याला कॅन्सर झाला होता. आयुष्य फार काळ शिल्लक नव्हतं. त्याने अनुजाला संदेश पाठवला, अनुजा, मी जातोय. शेवटच्या वेळी तुझा चेहरा पाहायचा आहे. अनुजाचं मन थरथरलं. महेशलाही तिने सांगितलं. आश्चर्य म्हणजे महेश म्हणाला, जा, आयुष्यभराचं ओझं मनावर ठेवू नकोस. पण लक्षात ठेव, परत मागे वळायचं नाही. अनुजा विक्रमला भेटायला गेली. हॉस्पिटलच्या खाटेवर तो पडला होता. शरीर कृश झालेलं, पण डोळ्यांत तसाच तेज. अनुजा, तू आलीस. अनुजा रडत म्हणाली, विक्रम, तू मला का भेटायला बोलावलंस? मला अपराधीपणानं आणखी त्रास देण्यासाठी? विक्रम हसत म्हणाला, नाही, फक्त एवढं सांगायला की तुझ्यावरचं माझं प्रेम खरं होतं. समाजाला, जगाला नकोसं असलं तरी माझ्या मनात तू कायम होतीस. आता मी शांत होऊन जाऊ शकतो. अनुजा त्याच्या हाताला धरून रडू लागली. विक्रमने डोळे मिटले आणि शांत श्वास घेतला. तो कायमचा निघून गेला. त्या दिवसानंतर अनुजा आयुष्यभर विक्रमचं नाव उच्चारलं नाही. पण रात्री तिने खिडकीतून आकाशाकडे पाहिलं की तिला एक तारा दिसायचा आणि तिच्या मनात यायचं, तो विक्रमच असेल. तिचा संसार महेश आणि मुलांमुळे टिकला, पण तिच्या मनातलं प्रेम, ते अनैतिक होतं, चुकलं होतं, पण खरं होतं. अनैतिक नातं आयुष्य उद्ध्वस्त करतं, पण त्याच्या सावल्या मात्र कायम हृदयात जगत राहतात.